सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर उद्या आहे. महाराष्ट्र शासनाने 29 ऑगस्टला, महसूल व वन विभागाने 29 ऑगस्ट 2025ला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये सेवा पंधरवड्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा कार्यक्रम पुणे येथे मुख्य कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यक्रम होतील. कार्यक्रमाचं स्वरूप साधारणतः महसूल विभागाशी संबंधित जी कामकाज किंवा कामं आहेत याचं मोहीम स्वरूपामध्ये निपटारा करणं अशा स्वरूपाचं असणार आहे. राज्यस्तरावरनं प्रामुख्यानं दोन गोष्टींचा फोकस एरिया म्हणून निर्देश करण्यात आलेला आहे, जे शासन निर्णयामध्येही त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान याच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला पाणंद रस्तेविषयक मोहीम राबवायची आहे. आपल्या गाव नकाशावर, गाव नकाशाचं जर आपण अवलोकन केलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या रस्त्यांचं मार्किंग केलेलं असतं. काही सिंगल लाईनचे रस्ते आहेत, काही डबल डॉटेड लाईनचे रस्ते आहेत, गाडी रस्ते आहेत, गावाला जोडणारे रस्ते असतात, शिव रस्ते असतात, पायवाटा असतात. तर या रस्त्याच्या अनुषंगाने बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी असतात, रस्ते अडवलेले असतात किंवा रस्ते अतिक्रमित करण्यात आलेले असतात. तर मोहीम स्वरूपामध्ये आपल्याला या रस्त्यांना खुलं करण्याची कामं करायची आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागे माननीय मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा जो कार्यक्रम प्रत्येक विभागाला दिलेला होता, त्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 232, 232 ना अभिषेक?
हा सर, 407.
हां, 407 रस्ते आपण खुले केलेले होते. तर हे खुले केलेले रस्ते आपण मागच्या एक महिन्यामध्ये GIS वर मॅपिंग केलेले आहेत की आता त्याच आधारे राज्य शासनाने आता असा निर्णय घेतलेला आहे की जे रस्ते मूळ नकाशावर आहेत ते, त्याचबरोबर जे रस्ते नकाशावर नाही आहेत परंतु वापरात आहेत, या सर्वांचं आपण नकाशामध्ये अपडेशन केलं पाहिजे. आणि त्यासाठी सेटलमेंट कमिशनर म्हणजे आपले जमाबंदी आयुक्त यांनी एक सर्क्युलर निर्गमित केलेला आहे. त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे त्याचा एक कार्यक्रम किंवा SOP घालून दिलेली आहे. त्यानुसार जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख व त्यांच्या अधीनस्थ असणारी टीम पुढील 15 दिवसामध्ये व त्यानंतर कंटिन्युअसली प्रत्येक गावामध्ये शिवार फेरी करणार आहे. या शिवार फेरीमध्ये सर्व नकाशांची पाहणी करण्यात येईल, त्यानंतर ग्रामसभा घेण्यात येईल आणि ग्रामसभेच्या नंतर मग या नकाशांच्या बद्दल सर्वानुमते निर्णय घेऊन आपल्याला नकाशे अपडेट करण्याचा कार्यक्रम करायचा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय या कालावधीमध्ये हाताळला जाणार आहे, तो म्हणजे सर्वांसाठी घरे हे जे माननीय पंतप्रधानांचं अभियान आहे, PMAY किंवा राज्य शासनाच्या घरकुलाविषयी ज्या योजना आहेत, या योजनामध्ये ज्यांच्याकडे स्वतःची जागा आहे त्यांना आर्थिक मदत दिली जाते आणि लाभार्थी स्वतः घरं बांधतो. परंतु ज्या लाभार्थीकडे स्वतःची जागा नाहीये घर बांधण्यासाठी, त्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय या योजनेच्या माध्यमातून 1 लाख रुपयापर्यंत त्याला आर्थिक मदत दिली जाते जागा खरेदी करण्यासाठी. या 15 दिवसाच्या मोहिमेमध्ये आणि त्यानंतरही अशा प्रकारच्या लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा खरेदी करण्यासाठी आपण मदत करणार आहोत. याच्यामध्ये ग्रामविकास विभागाचे अधिकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक ग्रामविकास ग्रामीण विकास यंत्रणा आणि गट विकास अधिकारी, ग्राम विकास अधिकारी हे लाभार्थीनिहाय यादी निश्चित करतील की ज्यांना स्वतःची जागा नाहीये, त्यांनी ज्यांची जागा खरेदी करायची आहे त्यांच्याशी संपर्क करायचा आहे, त्यांची संमती घ्यायची आहे आणि त्यानंतर जर त्यांना जमीनचा तुकडा पाडून खरेदी करायची असेल, म्हणजे बागायत क्षेत्र 10 गुंठ्यापेक्षा कमी खरेदी करायचं असेल आणि जिरायत क्षेत्र 20 गुंठ्यापेक्षा कमी खरेदी करायचं असेल तर त्याला एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्याची तरतूद शासनाने केलेली आहे काही ठराविक कारणासाठी. तर ते अधिकार आपण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रांताधिकाऱ्यांना डेलिगेट केलेले आहेत. असे प्रस्ताव प्रांताधिकाऱ्याकडे आल्यानंतर तातडीने त्यांना परवानगी देण्यात येईल, जेणेकरून त्यांची खरेदीची प्रक्रिया सुलभरित्या पूर्ण होईल आणि प्रत्येकाचं घराचं स्वप्न पूर्ण होईल. या व्यतिरिक्त ज्यांना शासकीय जागा आपल्याला मंजूर करता येणं शक्य आहे अशा लाभार्थींचे प्रस्ताव संबंधित बीडीओकडनं तहसीलदारांच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत येतील आणि त्यांना शासकीय जागा आपण ग्रामपंचायतीच्या मार्फत देणार आहोत. ग्रामपंचायतीला आपण लीजद्वारे देतो आणि सबलीजद्वारे त्या लाभार्थ्याला दिली जाते. आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आपण वैयक्तिकरित्या कुणाला ती जागा मंजूर करणार नाही, विशेषतः गायरानची जागा ती लीजद्वारे दिली जाईल. ह्या दोन गोष्टी आपण जागा मंजुरीच्या अनुषंगाने करणार आहोत. या व्यतिरिक्त ही जी पूर्वीची अतिक्रमणं आहेत, ज्यांना शासनाने नियमानुकूल करण्याचा यापूर्वी निर्णय घेतलेला आहे, त्याच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने प्रांताधिकारी आणि तहसीलदारांना अशा सूचना दिलेल्या आहेत की शासकीय जमिनीवरची जी अतिक्रमण आहेत, जी आपण नियमानुकूल करू शकतो, शासनाच्या निर्णयामध्ये जी पात्र ठरू शकतात, अशी गावं ID आपण निवडावीत त्याचं सर्वेक्षण करावं, त्याचे मॅप तयार करावेत आणि जी कमाल मर्यादा आहे रेग्युलरायझेशनची किंवा नियमानुकूल करण्याची, त्या मर्यादेमध्ये आपण ती अतिक्रमणे नियमानुकूल करावी. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की ही अतिक्रमणे शासकीय जमिनीवरची प्राथम्यानं नियमानुकूल करणार आहोत. गायरान जमिनीवरची अतिक्रमण नियमानुकूल करण्यामध्ये काही अडचणी आहेत. आपल्याला गायरान क्षेत्र कायम ठेवण्यासाठी त्याच्या डबल क्षेत्र शासनाकडे द्यावं लागतं आणि ते क्षेत्र शासनाकडे आल्यानंतर त्याला गायरान क्षेत्र म्हणून आपल्याला घोषित करावं लागतं. त्यामुळे आपण प्राथम्य हे देणार आहोत की शासकीय जमिनीवरची अतिक्रमण नियमानुकूल करणे. हे साधारणतः दोन टप्पे जे शासनाने सर्व जिल्ह्यांसाठी आखून दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण काम करणार आहोत. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये शासनाने निर्देश दिले होते की आपापल्या जिल्ह्यामध्ये ज्या स्थानिक गरजा असतील, तुम्हाला जे योग्य वाटेल त्याप्रमाणे तुम्ही प्राधान्यक्रम निवडा आणि त्याप्रमाणे मोहीम स्वरूपामध्ये कामकाज करा. आपण 4-5 गोष्टी निवडलेल्या आहेत आपल्या जिल्ह्यासाठी ज्या आवश्यक आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्याकडे सिंचन प्रकल्पांची संख्या खूप मोठी आहे. त्याचबरोबर आपल्याकडे सह्याद्री टायगर रिझर्व्ह किंवा अभयारण्य हेही मोठ्या प्रमाणात क्षेत्रावर अधिसूचित झालेलं आहे. मध्ये हे निदर्शनास आलेलं होतं की या अभयारण्यामधले किंवा व्याघ्र प्रकल्पामधील एकूण 15 गावांपैकी 10 गावांचं पुनर्वसन झालेलं आहे, 5 गावांचं पुनर्वसन अद्यापही बाकी आहे आणि यांचं पुनर्वसन हे अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. आपण हा संकल्प केलेला आहे की या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आणि त्यानंतरच्या लगतच्या कालावधीमध्ये प्राथम्यानं या 5 गावापैकी 3 गावामध्ये जिथं निर्वनीकरणाला केंद्र शासनाची मंजुरी प्राप्त झालेली आहे त्या 3 गावांच्या निर्वनीकरण क्षेत्राची मोजणी पूर्ण करणे, गावठाणाचं आरेखन पूर्ण करणे, गावठाणामध्ये प्लॉट वाटप करणे आणि उर्वरित क्षेत्रामध्ये शेत जमिनीच्या पट्ट्यांचं आरेखन करणे म्हणजे याचे सातबारा तयार करणे आणि सातबारा वाटप करणे, हे साधारणतः 3 गावासाठी आपण टार्गेट निश्चित केलेलं आहे, ते आपण पूर्ण करतोय. याच्यामध्ये वेढे तालुका जावळी, देऊर तालुका जावळी आणि मळे तालुका पाटण या 3 गावांचा समावेश आहे की ज्यांचं आपल्याला पुनर्वसन प्राथम्यानं करायचं आहे. त्या व्यतिरिक्त पाथरपुंज आणि कोळणे तालुका पाटण ही 2 गावं जी आहेत यांच्यासाठी पुनर्वसनाची जागा निश्चित करून त्याच्यासाठी निर्वनीकरणाचं क्षेत्र ताब्यात आणण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करणे हाही भाग आहे, परंतु त्याच्या मान्यता अभावी आपल्याला लगेच पुढे जाता येणार नाही. यानंतर दुसरा उपक्रम म्हणून आपण हे करतोय की केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, हे वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या आता जास्तीत जास्त डीबीटी स्वरूपामध्ये आर्थिक लाभ पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्याचबरोबर आपल्या शासकीय कामकाजामध्ये पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न करते आणि जो लाभ आपण केंद्र शासन, राज्य शासन लाभार्थ्यांपर्यंत देण्यासाठी आपल्यापर्यंत येतो तो प्रत्यक्षात त्यांच्याकडे येतो किंवा नाही, शासकीय कामकाज किती पारदर्शकतेने होतं किंवा त्याच्यामध्ये ज्या नागरिकांसाठी आपण काम करतो त्यांचं समाधान होतं किंवा नाही हे तपासण्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यातील सर्व रास्तभाव दुकानामध्ये QR code प्रणालीद्वारे फीडबॅक मेकॅनिझम आपण राबवतोय. त्याच्यामध्ये प्रत्येक दुकानावर QR code लावण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी लाभ घेणारा जो कोणी रेशन कार्ड धारक असेल त्याला तो QR code scan करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवता येतील. बऱ्याचशा वेळेस तक्रारी असतात, परंतु गावातले संबंध खराब होऊ नयेत म्हणून किंवा नंतर आपल्याला काही त्रास होईल या भीतीपोटी माणसं तक्रार करत नाहीत किंवा आपल्या भावना व्यक्त करत नाहीत. तर फेसलेस पद्धतीने त्यांना प्रतिक्रिया देण्यासाठी आपले फीडबॅक किंवा ज्याला काय म्हणता येईल आपल्याला अभिप्राय देता येतील, याच्यासाठी ही QR कोडची प्रणाली आम्ही विकसित केलेली आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या आपल्याला याच्याविषयी थोडं आणखी सविस्तर सांगू इच्छितात. त्यांनीच ही संकल्पना मांडलेली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी तयारी केलेली आहे. त्यांनी थोडक्यात सांगावं.
नमस्कार. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना जी आहे त्याच्यामध्ये आपण 4 QR code विकसित केलेले आहेत. त्यामध्ये पहिला जो आहे तो शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली म्हणजे RCMS ही आपली वेबसाईट प्रणाली आहे. लोकांना नवीन शिधापत्रिका काढताना किंवा नाव कमी करणे, वाढवणे, तर ह्याच्यासाठी बऱ्याच वेळा प्रणाली ओपन होत नाही किंवा ती माहीत नसते किंवा तेवढं ज्ञान नसते, तर त्याच्यासाठी आपण एक QR code हे केलेला आहे आणि त्या QR कोडवर गेलं की डायरेक्ट ते RCMS प्रणालीमध्ये ओपन होऊ शकतं आणि त्याच्यातून त्यांचं नाव वाढवणं किंवा कमी करणं याच्यासाठी ते अप्लाय करू शकतात. दुसरा QR code जो आपण केलेला आहे तो रास्तभाव धान्य दुकानातील वितरणाची माहिती, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की मला जेवढे युनिटचं धान्य मिळणार आहे त्याच्यापेक्षा कमी धान्य मिळते किंवा किती मिळणार आहे मला, तर ह्याच्यासाठी आणि त्याची पात्रता आणि प्रमाण हे किंवा तारीख हे सगळं व्हेरीफाय करण्यासाठी म्हणजे आपल्या रास्तभाव धान्य दुकानातील वितरण व्यवस्थेसाठी एक दुसरा QR code आम्ही केलेला आहे. म्हणजे आपल्याला इंडिव्हिज्युअल स्वतःचे जे 12 अंकी कोड आहे तो टाकून किती धान्य मिळाले किंवा मिळणार आहे त्याची माहिती त्यांना मिळू शकते. तिसरा कोड जो आहे तो त्या धान्य दुकानाच्या बद्दलचं रेटिंग व्यवस्था, म्हणजे दुकानदाराचं थोडक्यात वागणं सौजन्यपूर्वक आहे की नाही, धान्याची क्वालिटी चांगली आहे का नाही, किंवा इतरही सर म्हणाले तसं दुकानदार दर जास्त घेतात किंवा मुळातच आता मोफतच धान्य आहे.
दर जास्त घेतात, वेळेवर देत नाही, पुरेसे देत नाही किंवा अरेरावी केली जाते, तुसडेपणाची वागणूक दिली जाते, उपकाराची भावना असल्यासारखी प्रतिक्रिया असते. हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये नोंदवता येणार. हे सगळं करण्याच्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की आपल्याला केंद्र शासनाने अन्न सुरक्षा कायदा दिलेला आहे आणि हा अन्न सुरक्षा कायद्याद्वारे जो लाभार्थी आहे त्याचा तो कायदेशीर अधिकार आहे.
हे कुणाच्या मेहरबानीमुळे किंवा कुणीतरी उपकृत करण्याच्या भावनेने धान्य वाटप करतोय अशातला काही दुकानदारांचा किंवा इतर कुणाचाही भाव असू नये. आणि आपण ज्यांच्यामार्फत ही योजना राबवतोय त्यांची परिणामकारकता काय आहे ही आपल्यापर्यंत कळाली पाहिजे, ती एकदम कळाली पाहिजे. कुणीतरी तक्रार करेल, त्यानंतर आपण चौकशी करू आणि मग कारवाई करू, असं करण्याच्या ऐवजी प्रत्येक दुकानाला जर आपण स्वतंत्रपणे QR code करून दिले आणि त्यांच्या लाभार्थ्यांकडनं त्यांच्या प्रतिक्रिया किंवा त्याच्याबद्दल त्यांची निरीक्षणं आपल्यापर्यंत पोहोचली तर जिल्हाधिकारी कार्यालयामधील DSO किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी किंवा त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांना हे मॅपिंग करता येईल की या महिन्यामध्ये किती दुकानामध्ये वेळेवर धान्य पोहोचलं, किती दुकानदारांनी दिलेल्या दरामध्ये वाटप पूर्ण केलं, जेवढं परिमाण दिलेलं होतं तेवढं वाटप करणाऱ्या दुकानदारांची संख्या किती आहे, कमी हे सॉरी जास्त दर घेणारे काही दुकानदार निदर्शनास आलेले आहेत का, असं काही असल्यानंतर मग त्याची चौकशी किंवा त्याचं पुढची कारवाई करण्याची त्यांना हे होईल आणि तेवढ्यासाठी कुणाला इथपर्यंत येऊन तक्रार करण्याची गरज पडणार नाही. हा म्हणजे हे करण्याच्या पाठीमागचा उद्देश पारदर्शकता वाढवणे, परिणामकारकता योजनेची वाढवणे आणि अधिकारांचं निर्वहन त्यांच्या जे आहे ते पूर्णपणे करून घेणे ही या पाठीमागची भूमिका आहे. या व्यतिरिक्त आपण PM आभा किंवा PM जनमन या ज्या आदिवासी विकास विभागाच्या दोन योजना आहेत यांच्याकरिता वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून, शिबिरांच्या माध्यमातून त्या त्या संवर्गातील लाभार्थ्यांना यापूर्वी ओळखपत्र आणि दाखले आणि योजनांचे लाभ मिळवून दिलेले आहेत. त्याचबरोबर आत्ता शासनाने एक शासन निर्णय काढलेला आहे आणि त्याद्वारे 17 सप्टेंबरच्या नंतर विशेषतः विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील नागरिकांना 14 प्रकारची ओळखपत्र आणि प्रमाणपत्र देणं यासाठी अभियान राबवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून सर्व अधिकारी तेच आहेत, त्यांना आपण विनंती करतोय की त्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये या संवर्गाचे जे नागरिक असतील त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचवणे आणि त्यांना जास्तीत जास्त प्रत्येक योजना जी त्यांच्यासाठी शासनाने मंजूर केलेली आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, त्यासाठी आवश्यक असलेली ओळखपत्र त्यांना देणं, त्यासाठी आवश्यक असलेले प्रमाणपत्र मंजूर करणं, त्यांचे फॉर्म भरून घेणं आणि त्यांना लाभ मंजूर करणं ही कामं आपल्याला या कालावधीमध्ये करायची आहेत. ज्याप्रमाणे आपण स्वस्त धान्य दुकानांच्या बाबतीमध्ये रेटिंग आणि प्रतिक्रिया किंवा अभिप्राय घेणारी प्रणाली विकसित करतोय, त्याचप्रमाणे सर्वात जास्त संबंध येणारे एक दुसरा ठिकाण आपल्यासाठी आहे ते म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र. याच्याबद्दल मी इथं रुजू झाल्यानंतर आगामी काळामध्ये काही चांगल्या काही वाईट प्रतिक्रिया आलेल्या होत्या आणि बऱ्याचशा लोकांची अपेक्षा होती की यांच्या कामकाजामध्ये सुधारणा झाली पाहिजे. आपल्याकडे सेवा केंद्रांची संख्या बघितली तर ते हजारोंच्या घरामध्ये आहे आणि ती सगळी ॲट ए टाइम तपासणं आणि ह्याच्यासाठी लागणारा कालावधी हे लक्षात घेता काही आपल्याला त्याचं सॉर्टिंग करता आलं पाहिजे, त्याच्यावर आपल्याला मासिक स्वरूपामध्ये नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांचं अनालिसिस करता आलं पाहिजे. त्यासाठी ज्याप्रमाणे आपण दुकानांसाठी करतोय त्याच पद्धतीने आपल्या सरकार सेवा केंद्रासाठी सुद्धा QR code प्रणाली आपण या कालावधीमध्ये सुरू करतोय. ती त्या केंद्रावर बाहेर QR code लावला जाईल आणि लाभार्थ्याला त्या ठिकाणी आपली प्रतिक्रिया नोंदवता येईल. याच्यामध्येही जो ड्रॉपडाऊन मेन्यू असणार आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने हीच गोष्ट असणार आहे, आपलं नाव, आधार नंबर वगैरे द्यायचा आहे आणि त्यानंतर कोणत्या सेवेसाठी तो आलेला होता, म्हणजे त्यांनी मागणी किंवा काय होती, त्याचे अर्ज कुठल्या कारणासाठी होता, किती वेळामध्ये त्याला प्रमाणपत्र मिळणं अपेक्षित होतं, प्रत्यक्षात किती दिवसात मिळालं, किती दर आकारणं आवश्यक होतं, जे आपण पब्लिश केलेले दर आहेत तेवढाच आकारला किंवा त्याच्यापेक्षा जास्त आकारला का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला सन्मानाची वागणूक मिळाली का आणखी वेगळ्या प्रकारची वागणूक मिळालेली आहे, आणि मग त्याचं समाधान झालेलं आहे, अंशतः समाधान झालंय, पूर्ण समाधान झालंय, त्यांच्या कामगिरीबद्दल त्याची काय प्रतिक्रिया आहे, हे साधारणतः त्या ड्रॉपडाऊन मेनूमध्ये असेल. आणि मग त्याचा अनालिसिस विक्रांत चव्हाण यांच्या ब्रँचच्या माध्यमातून, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला करता येऊ शकेल. आणि मग ह्याच्यातनं जे काही हार्डनर्स बाजूला येतील त्यांची डिटेल सखोल तपासणी करणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं ही पुढची प्रक्रिया आपल्याला राबवता येईल. याच्याही पाठीमागचा उद्देश हाच आहे की कामकाज गतिमान करणं, कामकाज पारदर्शक करणं, नागरिकांची पिळवणूक थांबवणं आणि शासनाला अपेक्षित असलेली सेवा नागरिकांच्या पर्यंत पोहोचवणं. यानंतर पाचवा एक उपक्रम आपण राबवतोय तो म्हणजे आपल्याकडे सातबारा आपण सर्वांनी पाहिलेला असेल. या सातबारामध्ये त्या सातबाराखाली असलेलं जमिनीचं क्षेत्रफळ दिलेलं असतं. या क्षेत्रफळामध्ये वहितीखालील क्षेत्रफळ असतं आणि त्याच्या खाली पोटखराब नावाचं क्षेत्रफळ दिलेलं असतं. पोटखराबमध्ये दोन प्रकारची नोंद असते, एक वहितीखाली आणू शकतील असं पोटखराब आणि वहिती अयोग्य पोटखराब. म्हणजे काही प्रयत्न केले तर वहितीला एक क्षेत्रामध्ये समाविष्ट केलं जाऊ शकतं आणि काही असं असतं की जे अजिबातच येऊ शकत नाही. म्हणजे समजा नाला ओढा असेल तर तो वहितीखाली आणला जाऊ शकत नाही, ते कायमस्वरूपी पोटखराबच राहणार. परंतु काही असं क्षेत्रफळ असतं की जे आपण दुरुस्त केलं तर वहितीखाली आणू शकतात. आपल्या सर्वांना कल्पना आहे की वाढती लोकसंख्या असेल, पिढ्यानपिढ्या वारसामध्ये होणारं विभाजन असेल, याच्यामुळे पर हेड किंवा प्रति माणसी आपलं जे क्षेत्रफळ आहे ते कमी होत चाललेलं आहे आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी हे जे वहिती योग्य पोटखराब आहे ते प्रयत्नपूर्वक खर्च करून वहिती योग्य केलेलं आहे, वहितीखाली आणलेलं आहे, पिकाखाली आणलेलं आहे. आणि ते जर क्षेत्रफळ वरच्या लागवडीखालील जमिनीमध्ये जर वाढलं तर त्याला सातबारामध्ये त्याचं वहीखालचं क्षेत्रफळ वाढेल, बँकेकडून त्या क्षेत्रफळाकरिता त्याला कर्ज मिळू शकेल, तारण दिलं तर त्याला जास्त रकमेसाठी तारण मिळू शकेल आणि इतर ज्या काही त्याचे फायदे आहेत ते पण त्याला मिळू शकतील. म्हणून आपण मोठ्या प्रमाणावर हा ड्राईव्ह करतोय. हा ड्राईव्ह घेत असताना जे आपले क्षेत्रीय कर्मचारी आहेत त्यांना सूचना अशा दिलेल्या आहेत की यासाठी शिवार फेरी करायची आहे आणि त्यानंतरच खात्री करून पोटखराब क्षेत्राचं वर्गीकरण आपण करायचं आहे आणि त्याचं बदल करून सातबारामध्ये नोंद घ्यायची आहे. त्याच्यासाठी भूमी अभिलेख विभाग महत्वाची भूमिका निभावणार आहे. आमचा तलाठी किंवा आता ग्राम महसूल अधिकारी जो आहे तो महत्वाची भूमिका निभावणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या जे काही ग्रामसभा आहे ते पण महत्वाची भूमिका निभावणार आहे. तर हे साधारणतः 5 प्रकारचे उपक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये आपण राबवणार आहोत. म्हणजे राज्य शासनाने दिलेले 2 महत्वाचे उपक्रम, रस्ते आणि घरांसाठी जमीन, आणि आपल्या जिल्ह्याचे 5 असे 7 प्रकारचे उपक्रम या 15 दिवसामध्ये आणि त्याच्यानंतरही चालू राहणार आहे.